हॅलो एव्हरीवन, कशा आहात? I hope मजेत असाल. सो तुम्ही म्हणत असाल की मी तयारी का केली, कुठे चालू नसल म्हणत तरी पण सांगते मी. तर आज मी चालली आहे फिरायला. ते कुठे मी तुम्हाला आता दाखवेलच कुठे चालले ते फिरायला. हे सारखं सारखं सांगून म्हणजे असं इंटरेस्टेड पण पाहिजे ना काहीतरी, मी फिरायला कुठे चालली आहे. आणि मग तुम्ही बघतच राहा मी कुठे जाते फिरायला. माझं आवरून वगैरे झालेलं आहे. तर वाजलेले आहेत 2. तयारी वगैरे झालेली आहे माझी पूर्ण. मी ब्लॅक ड्रेस घातलेला आहे असा, तो तुम्हाला दिसेलच शूटमध्ये, व्हिडिओ वगैरेमध्ये. तर बघा मी कुठे चालले फिरायला. सम्राट गेलाय खाली, बॅग वगैरे भरली. तर म्हटलं जाऊन यावं, कंटाळा आलेला. आणि मिस्टरांना पण थोडं बरं नव्हतं, तर ते बोलले चल थोडं फ्रेश पण होऊन येऊ आणि म्हणजे मला बरं वाटेल की जरा फ्रेश म्हणजे बाहेर कुठे असं गेल्यावरती. त्याच्यामुळे मग फिक्स केलं आणि मग आता निघालो आहे. तर निघूयात मग आता आपण. हमने पॉवर बँक नाही लाया, एक हलगजरीपणा झाला ना, चार्जिंग आणलेलं आहे, चार्जिंगची वायर पण नाही आणले आणि तोंडवर करून चाललो आहे आम्ही आता फिरायला. मी असं वाटतं मी कॉलेजला चालले आहे ना, कॉलेजला का स्कूलला? दोन्ही बॅग घेऊ का? दोन्ही घेतले होते, असं वाटतं स्कूलला चालले. मी स्कूलला जाते. हे पोरं कोणाचे आहेत रे? हे पोरं
हे बघ.
कोण आहे? ही बाई कोण आहे? ही बाई कोण आहे? या इंग्लिशच्या टीचर आहेत. या इंग्लिशच्या टीचर आहेत आणि हे आमचे मेड आहेत स्कूलमधले. बघितलं चष्मा, गॉगल बघितलं, गॉगल. तर त्यांना आम्ही काय आलं, तुम्हाला मी माझ्या हस्बंडचा एक सीन सांगते. माझ्या बायकोचा तो सीन असा आहे, आम्हाला आज जायचं होतं फिरायला. तर फिरायला जायचं होतं तर आम्ही ठरव म्हणजे असं फिक्स नव्हतं, पण म्हणजे मला माहीत नव्हतं की फिक्स आहे म्हणून, पण माझ्या मिस्टरांना पक्क माहीत होतं की फिक्स आहे म्हणून. माझ्या मिस्टरांनी ना लगेच ताबडतोब आज सकाळी आज दुपारी जायचं म्हणून. तुम्हाला दाखवते मी काय मागवलं हे बघा. कुठे गेले हे शूज बघा, घर जाएंगे तेरा घर. ये देखो ये शूज, ब्रँडेड शूज मंगाए देखो. तर त्याच्यावरनं मला माहीत पडलं आणि जीवाला जरा बरं वाटलं की नाही आता खरंच जायचंय, कारण की ऑनलाईन शूज मागवले ना त्याच्यावरून. अच्छे से गाडी पोहोचो भाई, जितना मांगता है सूट होना मांगता है हम लोग को. तो माणूस काम नाही करत, सारखं सांगावं लागतं की काम कर काम कर. जाना भाई, लेक्चर असेल ना तुझा.
इथं लेक्चर इथं उभी आहे बिना गावाची. पैसे कट हा बाई, पैसे कट, पैसे कट. दुसरा मेंढ कुठे गेला?
कॅमेरा बघा.
एक ड्रायव्हर आहे आमचा, तो गाडी लावायला गेलेला आहे बाहेर. गाडी लावून आल्यावर तुम्ही ड्रायव्हर पण तुम्हाला दाखवतो. हे चालू केले, पेट्रोल नाही टाकलंय म्हणून थोडी कडके आले. पेट्रोल टाकल्यावर हे बंद करू आम्ही. थोड्याच वेळामध्ये पेट्रोल पंप येईल, तोपर्यंत अशी मजा घेतोय. अवतार बघा, तिथं पोहोचणार तेव्हा पोहोचणार ना, त्याच्या आधीच अवतार लय घाणेरडा झालाय बघा. आलं वाटतं आता तिथं भरू पेट्रोल. तुम्ही बघू शकता कुठे आलो आहे आम्ही. हे बघा, जागा जर ओळखले असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कुठं पोचलो, म्हणजे कुठं आलोय ते.
माझं पण
आम्ही आलो आहे राष्ट्रीय उद्यानला. तर आता जाऊया मध्ये, तिकीट वगैरे काढू, मग मी तुम्हाला दाखवते राष्ट्रीय उद्यान. हा घेतलं की
जाईल बाबा.
बघा, हे बोर्ड आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली. सो आता आम्ही चाललो आहे
चलो
लेण्या बघायला.
लेना
सो बस आम्हाला लास्ट जी आहे ती भेटली नाहीये, त्याच्यामुळे आम्ही ह्या बसमध्ये बसलेलो आहे. तुम्ही बघू शकता
ये बघ कोणशी गाडी आली, ये गाडी आली, ये गाडी आली, बस आली, बसवाडी बस
सम्राटकडे बघा, तर ह्या बसमध्ये बसलोय आम्ही.
दादू खाली बसून घे.
आली.
तुम्ही बघू शकता आता झालेली आमची गाडी चालू.
चलो उलटा चालू.
बस
मग तसंच बोलते यांना पुढे घ्या.
आता आम्ही उलटे बसलोय आणि माया
सम्राट
ते उलट होत यांना.
मी आणि ते सरळ बसले.
नाही
आम्ही उलट बसलेलो, आम्हाला जरा वेगळं वाटतंय. हा एक नंबर वाटतंय, पण
ही हवा पण नाही
दादा, सम्राट नीट बसा पकडून.
खूप भारी वाटतंय. सम्राटकडे बघा.
मी तिथं झोपतो.
दादू जा, गट्टू पण मागं चाललाय, तो ऐकतच नाहीये मागं जाण्यासाठी.
नाही
येतोय ना तो.
भीती वाटते, हे पोरं पण उलटे बसलेत. गट्टू जा.
हा घेते मस्त गेलं.
इकडचं तिकीट मी तुम्हाला नंतर सांगेल आम्ही कसं आलो कसं गेलो. आता एंट्री फी जी आहे ती त्यांनी किती घेतली? एंट्री फी,
टोटल 950.
एंट्री फी किती होती
एकाचे किती घेतले?
150.
एकाचे?
हा,
सो एकाचे 150 घेतलेत.
ते 150 आणि एंट्रीचे वेगळे.
आणि इथे आतमध्ये जे आपण आता लेण्या बघायला जाणार आहोत त्याचे वेगळे, म्हणजे आम्ही गाडीत बसलो त्याचे वेगळे.
चलो चलो
सो तुम्ही बघत राहा, आता आम्ही उलटं बसलो बघूया.
चलो.
चला, हवा कसा मागणं बघतो.
मी बघा ना, मला तिथं बसवलं नाही ना,
<laughs> काय रे उलट बसलोय बघा, आम्ही असं बसलो तर बघा असा व्ह्यू येतो आम्हाला पाठीमागून.
मग तिथं बसल.
मी नागपूरला गेलतो ना तेव्हा बघायला. हा.
कुठं रानगाय? हा ते तिकडं.
हम्म.
खाते काहीतरी.
अच्छा अच्छा है, उल्टा बैठे अच्छा लग रहा है, अच्छा बहुत अच्छा लग रहा है. पहिल्यांदा गाडीमध्ये मी उलटी चालले पहिल्यांदा. हे बघा हरिण, हं? बघितलं का हरिण?
लक्ष ठेवा, वाघ बी असेल.
ए, वाघाचं नाव नका घेऊ बेंगली. पहिले टरका लागली, उलटी बसली तर.
नाही, बिबटे एवढ्या ह्याच्यात नाही, तिकडे वरती.
वाघ इथं आहे. हे वाघ.
अरे सेम आपल्या येऊरच आहे तसं.
वाघ, वाघाचं पोट बरं झालं वाटतं.
ट्रेन पण चालू झाली हो आता.
हं? हे बघा इथे हे ट्रेन आहे, ही ट्रेन पण चालू झालेली आहे.
ट्रेन पण चालू झाली.
इथे ट्रेन आहे.
पहिलं बंद होते जणू.
हा, आधी बंद होती ती ट्रेन चालू झालेली आहे.
ए संध्या, आपल्या इकडे कशी ती भिंत बांधली आपल्या इकडे, ते पण सेम तसंच आहे.
इकडचे घर बघा.
ते इकडे बघ, हे काईट काईट.
पुढे काही अर्ध इंग्लिश अर्ध मराठीत नको सांगू.
होय. अहो तेच ना, काईटच आहे ना मग.
पुढे दिसली नाही.
हारनेल तुझे नसतं का ते काईट म्हणतात त्याला.
गेली पण ती सांग.
हा गेली. ते ते- ते-
हा दिसली दिसली दिसली. यांना दिसली का नाही काय माहिती, नाही दिसली. दिसन आता काय काय दिसायला लागले तुम्हाला आम्ही दाखवतो. ते ओजी हे सगळे.
हा आणि मग
हे बघा, इथे गाव आहे एक छोटस इथे.
ताई हे बघा.
हे लोक गावात
हे बघा इकडे हरणी बघा इथे लांब लांब डायरेक्ट गावात हरणी आहेत.
गावात डायरेक्ट घराजवळ.
तुम्हाला बघू शकता. आणि खूप क्यूट गाव आहे यार, भारी वाटतं असं वाटतं रिअली गावात आलं असं.
हम्म.
भारी. हरिण आहे हरिण, हे बघा इकडे हरिण.
बघा ना किती भारी वाटत. नाही ते काईट आहे.
हे बघा हरिण,
काईट आणि ते हे हरण आहेत.
हे बघा हरिण, हे बघा हरिण.
हे बाय काईट, वरती शिंग असलं ते काईट.
हे गाव आहे छोटस, इथे दिसतंय तुम्हाला.
पण भीती वाटते एखादा वाघ बाहेर नाही यावा म्हणून.
नाही वाघ येणार नाही, आपण आहे ना, आपण असताना वाघ येणार कसा? शकता झाड आणि वातावरण बघा.
माझे जायचं थोडं.
आहा, एक नंबर व्ह्यू आहे भाई.
ते बघ माकड बघ सम्राट, मंकी ते बघ.
नाही बघ.
वानर आहेत.
वानर आहेत वानर.
नाही बघायचंय. कोणतंच नाही बघ.
बघितलं वरचे झाड आणि व्ह्यू, खतरनाक व्ह्यू वाटतो इकडचा
मस्त वाटत. आणि पण पावसाळ्यामध्ये लय छान वाटतं असं.
हे सोलर वाला वाटतं.
पावसाळ्यामध्ये.
हिरवगार वाटत असं सगळ्या रान.
गाडी बघा गाडी
नाही ही गाडी.
गाडी गाडी गाडी. ऊन येत आहे आमच्या ह्याच्यावरती, वरती ऊन. छोटे छोटे सुंदर असे गाव आहे त्यामध्ये. जसं की असं वाटतं की सिरियसली गावाला आलोय अशी फिलिंग येते इथं. त्याला गाडी पण एवढी उडायला लागली ना, आम्ही बसलो तर पाठीमागं. हा ना, हे बघा हॉरर मूवी होता, हॉरर मूवी.
पायी चालू होते ना, बघा ना.
बघा सीन बघा इथला किती भारी. राष्ट्रीय उद्यान, जंगल जंगल बघा.
झाड म्हणजे असे आहेत ना की ऊन अजिबात लागत नाही आम्हाला, इतकी सुंदर झाड आहेत.
तिथं बघा ना, त्या बोर्डवर लिहिलं होतं, पेड नाही तो जीवन नाही.
हा, बोर्डवर लिहिलेलं आहे पेड नाही तो जीवन नाही. आणि एकदम हॉरर मूवी टाईप वाटते काय, नॅचरलिटी एकदम सुंदर असं.
हम्म. पिक्चर काढायचं हॉरर.
कुठे झुंड? हा, ही झुंड
ते ते आपल्याला बघून ते घाबरून पळतायत ते.
बाबू, हे बघ बाबू बाबू.
घाबरून पळालं. किती हरिण आहेत बघा इकडे, किती आहेत.
पिल्लू किती छान होत.
मोठे मोठे म्हणजे मोठे मोठे शिंगांचे हरिण होते.
हो ना, काय होते ना.
खूप जवळून
अरे ना,
काय काय ए, माकड कसं
बघताय आणि आम्ही खूप जवळून.
तेव्हा ते पण माकड,
तर माकड बसले. माकड तर आमच्या रोज
ते माकड वेगळे, हे वेगळे आहेत बघ.
हे बरं, इकडनं रस्ता आहे
रोज घरी असतात माकड रोज.
कुठला?
इकडं जायला वाटतं.
इथून आतमध्ये इथपर्यंत आता पोहोचलोय.
हा, तो तोच रस्ता मिलिटरी लोक होते एअरफोर्स नाही
अजून किती लांब आहे माहित नाही आम्हाला, तर बघत राहू आपण आता.
हे अशा लोकांना.
तुम्ही व्ह्यूची मजा घ्या आणि सिरियसली तुम्हाला बघायला यायचं असेल ना,
उपद्रव्य आणलं तर 1000 रुपये दंड.
हा खूप सुंदर असं व्ह्यू आहे इकडे. घेते ना कुठे.
अमोल.
हम्म.
ते बघा वरती तिकडं असं उलट बसलं तर आपण नाही समजणार.
अरे काय गुंडा बने इधर तो फोन.
ते बघा ते दोन.
ते बघा तिकडे कपल जाऊन
ए, बघा ते या.
गेला.
बसलेत वरती.
नाही, पोरीच आहेत दोघी बी.
पोरीच आहेत का? आम्हाला वाटलं कपल बसलेत.
जंगल में क्या कर.
तर बघू शकता आम्ही आता उतरलोय. आम्ही ह्या गाडीत बसलेलो. पूर्ण ही गाडी बघा अशी दिसते. जवळून दाखवते तुम्हाला ती गाडी कशी दिसते. अशी होती ही गाडी. इथं आहे ही गाडी. अशा गाडीत आम्ही बसलेलो. फायनली इथं उतरलोय. आता इथं बघू शकता कान्हेरी लेणी म्हणून लिहिलेलं आहे.
कानेरी.
बोर्ड लीजिए कॅमेरामॅन. कान्हेरी कान्हेरी लेणी आहेत इकडे. आता आपण जाणार आहे. ए, माकडाचं नाव घ्यायला लागले. माकडाचं नाव.
अरे ते बोलत असतील, अरे आमचे दोन मित्र आले परत आम्हाला भेटायला.
अरे तुमचे मित्र. हा आता
अरे दोघं
कुठे गेले होते एवढ्या दिवस?
इथे
हा?
अरे दोघं मित्र आहे, मित्र दोघं मित्र आहे. आम्ही सकाळ आहे ना. हे बघ, एक तीन, एक तीन आले.
ए, मारेला ते ते बघ.
ए, ते घेतात ना, घेऊन जातील ते.
आता उतरलं उतरलं आम्ही आता खातोय फळ.
घेऊन जाता बरं ते.
पाहिजे ना.
वर चढायच्या आधी एनर्जी
घे ना. अरे इकडं माझं राहू दे, तेच एकच घे मग.
घ्या.
खाऊन मग वरती चढू.
खाऊ ना मग सगळे.
ए मग
ए, इथंच इथंच खा ते भागीदारी
तो घ्यायला लागला.
वरती नाही जमत न्यायला, घेऊन टाकता डायरेक्ट.
ते भागीदारी लगेच होतं आम्हाला बी अर्धी बीच करायला येणार हा?
खायला लागली तो बघा कसं येतोय.
अर्धी बीच. दोन घेतले दोन.
कसं केलं तो? नाही नाही, तिथं कसं केलं होतं?
तुम्हाला जो हा माणूस दिसतोय, हा माणूस, हा जो माणूस दिसतोय ह्याला आम्ही कामावरनं उचललंय.
अर्धा तासात खातो तू, खाऊन टाक ना तू. ते अर्धा खेळ ठेवलं त्यांनी टाइमपास.
हे बघ, हे माकड, हे
हे काम दिले माकडा हाकलायसाठी.
हा, माकड हाणण्यासाठी.
कामावर जाता जाता उचललं म्हणा त्यांना.
म्हणजे ते तो कामाला गेलेला, कामावर न येता येता त्याला आम्ही घेऊन आलो.
ए देवरेची काठी, चल.
तो जस्ट घरी पोचलेला, मग त्याला आम्ही घेऊन आलो.
आपल्याला घेऊन नाही दिलं.
तर बरं झालं शूट करायला पण टायमावरती आलास
टायमावरती आले.
सम्राट, चलो.
तो. आता इथून आता आम्ही चाललोय
बाबा.
थांब जरा, दे इकडं.
वरती.
हा, चल चल.
बघू शकता, आता चढतो आपण,
भाऊ भाऊ.
चढूया. ते बघ माकड किती जवळ आहे.
आता मी चाललो आणि
हे घराच्या इथं येतात माकडं. ऍक्च्युली ते वानर वेगळे असतात आणि हे माकड वेगळे असतात.
मग लाल लाल तोंड असतं ना ते माकड आणि
चल चल, 5 वाजता बंद होतं.
हे बघा.
काळ तोंड असणारे.
ते बोलते ए संत्या,
ओ तू हा हा या आणि या माणसाला आम्ही स्कूलमधनं उचललंय. शाळेत जाता जाता बंक मारलाय या माणसाने, तुम्ही बघू शकता.
शाळेला सुट्टी मार.
हा, शाळेला
5 वाजता बंद होतं.
हे बघ, हे करवंदाची झाड.
सुट्टी मारले.
पैसा वसूल नाही होगा.
नाही म्हणजे कोणते मस्त गेलेले लोक यायला.
ले मा निकाल.
बघा भाई, आता थकली, सुरू पण नाही झालंय बघा. ये बघा.
असं मागून रोल देऊ का?
शाळेला तुम्ही शिड्या बघू शकता इकडनं आणि इकडनं शिड्या आहेत. आणि त्यांना शिड्या नाही जमत, त्यांनी असं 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 जायचंय वरती, असं चढत जायचं वरती.
हं?
तर ठीक आहे, हे आम्हा म्हाताऱ्या लोकांसाठी हे ठीक आहे. माया बोलते, माया इथे येऊन गेली. माया बोलते अजून वरती आहे.
वरती अजून पण बघण्यासारखं लेण्या. पण ते जो आपण ज्या बसणार ना ते सुद्धा माकडं जवळ येऊन बसता.
बापरे, बसून इथं पण तिकीट आहे वाटतं.
मग 25 रुपये तिकीट ना मग व्हायचं.
अरे बाप, किती तिकीट आहे इकडे इकडे. किती दाखवू विकास?
पैसा ही पैसा इधर.
इकडे दिखा. पहिले आम्ही आलो, आतमध्ये यायची एंट्री घेतली, त्याचे तिकीट घेतले. त्यानंतर गाडीत बसायची, म्हणजे आम्हाला बस नाही भेटली म्हणून आम्ही ती रिक्षा दाखवली.
आपण म्हणजे पहिले केले का तिकीट काढले एंट्री, तेव्हा आपल्याला ती फ्री होती बस.
फ्री होती का?
हा, म्हणून आपल्याला त्याचे तिकीट काढावं लागले.
नाही, बस फ्री नाही, बसचे पण आहेत पण कमी
आपण काढले नाही का ते त्यातच मग आपलं बस होती.
त्यातच होती.
हा,
ओके, तर ती लास्ट बस होती, आम्हाला ती बस नाही भेटली म्हणून आम्ही ती रिक्षाचे तिकीट काढले. जर तुम्हाला यायचं असेल तर 3च्या आधी या तुम्ही.
4ची लास्ट असते.
लास्ट बस 4ची असते. फ्री जर हवी असेल आणि रिक्षाची जर मजा घ्यायची असेल, आम्ही जसं बसलो तसं बॅकग्राऊंड वगैरे व्ह्यू वगैरे काढायचे असतील तर त्यांनी रिक्षाने या. रिक्षाने 300 रुपये दोघांचे तिकीट आहेत, 300 रुपये दोघांचे. आता इथून परत लेण्यांना जायचं तर इथे परत त्यांनी तिकीट काढलं. तर इथून आपण वर जाऊयात.
एकाचे 75, जायचे तर 150 रुपये हे ठीक आहे ना, म्हणजे 75 रुपये समजा एकाचे, हे की नाही? तर बसने किती घेतले होते आमचे? काहीतरी 40 रुपये घेतले होते वाटतं. है ना माय?
बस किती? चल.
हे जायचं का तुला?
ए bag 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 bag. चलो.
हा, त्यामुळे पण मला भाग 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 बेटा भाग.
ए बॅग खेचतो हा तो.
बॅग आहे, बॅग.
अरे हो, बॅग बॅग खाली कर.
अहो नाही, ती बॅग येतं साईडला होतं म्हणून.
अरे ओपन होती ना.
त्याला खायच्या वस्तूसाठी तो खेचून घेऊन जाणार होता,
खायच्या वस्तू भेटल्या ना ते हिसकावून देणार.
म्हणून तो तिथे लिहिलंय.
पाणी खाली.
आता पाणी वगैरे पिलो आम्ही आणि आता बस चढतोय वरती. तुम्ही बघू शकता दम लागला पाणी पिल्या पिल्या पण लगेच. तिथून आता आपल्याला वर चढायचंय, तिथून वर चढत जायचंय. मग मी तुम्हाला दाखवते पुढे. पोरं काय ऐकत नाही आमच्यावाले आज, त्याच्यामुळे ऐकू नका, सरळ बघत राहा. दाखव इथला व्ह्यू.
2 पर पर्सन.
मला दम लागतो, तू कशी चढते.
हे व्ह्यू, अरे व्ह्यू का भारी येतोय.
मी तेच बोलले ना ताईला, व्हिडिओ वगैरे काढा.
ते आतमध्ये गेल्यानंतर इथे परत पुन्हा शिड्या लागल्यात. आता ह्या पुन्हा शिड्या चढायच्यात. आता ह्या कुठे घेऊन जातात आपण ते बघूयात. मी पण फर्स्ट टाइम आले, सो मला पण काय माहित नाही. आणि व्ह्यू बघा इकडचा, एक नंबर असा व्ह्यू येतोय.
हो, या रस्त्याने आलो आपण वहिनी, या रस्त्याने आलो.
या रस्त्याने आलोय ना आपण.
अरे दिस
हो. कसलं भारी वाटतं बघा ना.
इथं व्हिडिओ काढ ना विकास एकीकडनं. तू इथं उभा राहा, मला बघू दे.
कुठं?
इथं उभा राहा.
एक नंबर.
शकता आता आम्ही खाली उतरलोय. संध्याकाळ झाली, त्यांचा टाइम झाला बंद करायचा. हे इथून आता आम्ही असं खाली उतरतोय. त्यांचं वेळ झाली बंद करायची आता. सो चला आता खाली उतरूयात आपण. गेलो होतो आपण वरती, इथे वरती.
हे बघा कुठे आलोय आज आमच्याकडे.
हो हो, ते सीन बघा, असं वाटतं आपल्याकडे येत आहे.
आमच्याकडे कुठे आलाय?
हा, इकडे बघा, इकडे बघा.
हॅलो बाई, आम्ही आमच्याकडे.
हा, असं वाटतं की आपल्याकडे चालत म्हणजे येतंय.
हा, चालत येत आहे म्हणून.
हे बघ, आमच्याकडे कुठं आलाय?
चला आता पुन्हा चाललो आपण.
हॅलो बाई, आम्ही कुठे आले?
आता बघितली आता तेव्हा साईड जायला नाही भेटलं, कारण की टाइम झालेला.
माझं कुठं आलंय?
अवघे 5 वाजता ते बंद होऊन जातं, त्याच्यामुळं
आता बघ ना, इथं येईल.
पहिले 6 वाजता करत होते हो बंद, पण आता 5ला.
चालत 5ला 5:30 वाजले म्हणजे अजून पण ठीक आहे.
हॅलो, आलो आपण.
नेक्स्ट टाइम येऊ ना पावसामध्ये, तेव्हा बघायला मजा येईल, तेव्हा येऊया परत एकदा.
बघ, आलो होता.
पावसामध्ये लय भारी व्ह्यू.
बघा.
आता ऊन बंद म्हणजे ऊन गेलेले आहे, हे बघा ऊन गेलेले, तर शूट बघा किती भारी.
बरोबर.